47 सुटला आणि 47 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतोय, सुंदर गाड्यात लढतोय. बघा कशी लढत आहे. पलीकडे सुंदर आणि भुंगा आहे, अलीकडे सुंदर आहे. सुंदर अशी गाडी पळते, सुंदर आणि भुंग्याची गाडी.
तात्याचं ड्रायव्हिंग.
अमर ड्रायव्हर होंडका.
हा निकाल उद्या पंच. निकाल उद्या.
वळवा 48.
परत एकदा आता मोठा पाऊस येणार आहे. कितीही बैलगाडी मालकांना जीवाचं रान करून या ठिकाणी पुकरा, परंतु आपलं सहकार्य मिळत नाही.
पंच.